तर बघा काय महत्त्वाचं परिपत्रक. प्रति माननीय प्रधान सचिव, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, मंत्रालय, मुंबई. विषय: शिक्षक पदभरती प्रक्रिया 2022-23मध्ये बाह्य दबावाला, आंदोलनाला न झुकता 13 संधीपासून पुढं खात पडलेल्या 19 जून 2023च्या शासन निर्णयाचे व शासन निर्णय 13/10/2023चे काटेकोरपणे अंमलबजावणी करण्याबाबत. उपरोक्त संदर्भ विषयान्वये अनुषंगाने राज्यातील शिक्षक पदभरतीसाठी शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीचे आयोजन करून शिक्षक पोर्टल मार्फत पदभरतीची कार्यवाही करण्यात येत आहे. सद्यस्थितीत विविध व्यवस्थापनाच्या जाहिराती पवित्र पोर्टलवर घेण्याची कार्यवाही सुरू आहे. सदर जाहिरातीमध्ये इंग्रजी माध्यमाच्या रिक्त पदाची जाहिरात येत आहे. याबाबत अभियोग्यता धारकांच्या विनंतीस अनाहसन संदर्भ निवेदनाद्वारे कळवल्यानुसार शिक्षक पदभरती प्रक्रियेमध्ये बाह्य दबावाला, आंदोलनाला न झुकता शासन निर्णय 13/10/2023ची काटेकोरपणे अंमलबजावणी करण्याबाबत निवेदनात नमूद केले आहे. तरी शासन निर्णय दिनांक 13/10/2023ची अंमलबजावणी करण्याबाबत अन्य संघटना, लोकप्रतिनिधी यांच्याकडील प्राप्त निवेदन या कार्यालयाचे पत्र दिनांक 15/1/2024 व 16/1/2024 अन्वये आपणास याबाबत कळवण्यात आले. त्यानुसार सदर निवेदनाचे प्रत शासन स्तरावरून अवलोकन व आवश्यक कारवाईसाठी याबाबत सविनय सादर करण्यात येत आहे. तर बघा, अशा प्रकारे महत्त्वाचं परिपत्रक आहे, आपल्याला समजलं असेल. व्हिडिओ लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.